संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
आमचे नेते संजीवजी नाईक साहेब यांची उमेदवारी नाकारण्यात आल्यामुळे सर्व कार्यकर्त्यांचा असंतोष इथे आज उफाळून आलेला आहे. जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी इथे राजीनामे सुपूर्द केलेले आहेत. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांना हे राजीनामे सुपूर्द करण्यात आलेले आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की संजीव नाईक साहेबांनी गेली 5 वर्ष हा मतदारसंघ पालथा घातलेला आहे. प्रत्येक लोकांशी त्यांचा कॉन्टॅक्ट आहे आणि सर्वसामान्य माणसाची इच्छा आहे की यावेळी आम्हाला ठाणे लोकसभेला संजीव नाईक साहेबच हे खासदार पाहिजेत. सर्व ग्राउंड रिपोर्ट जर संजीव नाईक साहेबांचा पॉझिटिव्ह असताना या कोणत्या बेसवरती हे नवीन उमेदवार दिलेले आहेत याची कल्पना आम्हाला नाही आहे. कारण आम्हाला आमचे उमेदवार आणि हे पुढचे ठाण्याचे खासदार हे संजीव नाईकच पाहिजेत. इथे कोणता पक्षाचा विरोध नाही आहे. खरं पक्ष जर टिकवायचा असेल ठाण्यामध्ये तर संजीव नाईक साहेब हेच उमेदवार असायला पाहिजेत. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये जर 6पैकी 4 आमदार भाजपचे असतील, 300पैकी 60% जर नगरसेवक भाजपचे असतील आणि जर कार्यकर्ते जर एवढे असंख्य भाजपचे असतील तर
माननीय गणेशजी नाईक साहेब यांनी नवी मुंबईला अशा बिकट परिस्थितीमध्ये लोकांच्या समस्या सोडवल्या आणि ते सोडवत असताना इथले जो जनसमुदाय आहे हा संपूर्ण नाईक कुटावरती प्रेम करणार आहे आणि त्यांच्या याच्यामध्ये जवळजवळ नाही म्हणलं तर 8 लाख मतदारसंघ.